महामूर्ख लोकांसारखं काहीतरी विचित्र काम करत असतात त्यांना व्हॅल्यू देणं चाकु चुकीचं आहे बनेरा या विपक्षाने वो दक्षिण हिंदू राष्ट्र लागू स्थापित होईल सत्य द्वितीय ते काहीतरी विचित्र काम करत असतात त्यांना व्हॅल्यू देणं चाकु चुकीचं आहे दांडी बाजार आहे नोरखांचा बाजार आहे ना विपक्षातील बरे राहण्या विपक्षाने व त्याच्यानं हिंदू राष्ट्र नौका स्थापित होईल जी टॅक्स फ्री होव का ना होव झाला तर फार चांगलं त्याला शासना टॅक्स फ्री करून टाकलं पाहिजे परंतु सगळ्या हिंदूंनी सह परिवार तो सिनेमा पाहायला सक, नु, जा असं मी सग तुमच्या सगळ्यांच्या चॅनल मधून आवाहन करतो सगळ्या हिंदूंना म्हणजे मुळात हिंदूंवर काय अत्याचार झालेले आहे हे सगळ्यांना समजून येईल आपल्या राष्ट्राचं आपल्या मंदिरांच हिंदू लोकांचं आपल्या आई बहिणींच किती भयानक नुकसान मुघलांनी मुसलमानांनी केलेलं आहे हे सगळ्यांना समजलं पाहिजे याच्यासाठी छावा सारखे सिनेमे चिचके येतील ते सगळ्यांनी पहा असं मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनल मधून आवाहन करतो धर्मगुरु असल्यामुळे धर्मादेश पूर्वक आवाहन करतो की हा सिनेमा हिरिरीनं पहा आणि हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी उद्यत व्हा प्रवृत्त व्हा प्रयत्नशील व्हा महामूर्ख लोकांचे असे स्टेटमेंट येत आहेत आणि अपमानजनक स्टेटमेंट आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अशा लोकांचे मुडके कापून तुळजा तुळजाच्या गळ्यात माळ घातली पाहिजे मुंडक्यांची जे छत्रपती महाराजांचा अपमान करून राहिलेले आहेत छत्रपती संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा पुण्यश्लोक माता इल्या देवींचा अशा प्रकारचा कोणताही प्रकारचा अपमान हिंदू लोकांनी आपल्या श्रद्धास्थानाचा अपमान बिलकुल सहन करू नये असहिष्णुता आपण आपल्या पाहिजे आपण सहनशील होता कामा नाही आपली ही फालतूची सहनशीलताच हिंदूंना सहनशील कारणीभूत स्थानांचा अपमान बिलकुल सहन करू नका सहिष्णू होऊ नका असहनशील व्हा कोणाच्या सर्टिफिकेटची आम्हाला काही गरज नाही आहे की तुम्ही सहिष्णू आहात अनसहनशील आहात काही गरज नाही आम्हाला दुसऱ्या लोकांनी सर्टिफिकेट देण्याची हिंदू धर्माच्या बाबतीत आपल्या श्रद्धास्थानांच्या बाबतीत आपल्या महापुरुषांच्या बाबतीत महान स्त्रियांच्या बाबतीत नेहमी असहनशीलच राहिला पाहिजे त्यांचे अपमान आपण बिलकुल सहन करून घेऊ नये सगळ्यांना जे हिंदुत्वाचा अपमान करतील आमच्या महापुरुषांचा अपमान करतील आमच्या महान स्त्रियांचा अपमान करतील आमच्या श्रद्धास्थानांचा अपमान करतील त्यांचे मुडके कापून खाली का परमेश्वरीच्या गळ्यात मुंडा मुंडमाला घातली पाहिजे हिंदूंनी हिंदू पराक्रमी व्हा हिंसयती दुष्ट दुर्गुणाना सह हिंदू राष्ट्राचे जे शत्रू आहेत हिंदुत्वाचे जे शत्रू आहेत निसंशय त्यांचे मुडके काकून आपण खाली माथेच्या गळ्यात घातले पाहिजे कुंभ पर्व हिंदूंचा महान पर्व आहे आणि एक जागतिक आश्चर्य आहे बिना विनामंत्रणाचे इतके सारे कोट्यावधी लोक तिथं आंघोळीला येतात कुणी कोणाला आमंत्रण देत नाही पण सगळे जण फक्त ईश्वर निष्ठा हृदयात बाळगून सगळ्या संप्रदायाचे नोंद व्हायला पाहिजे झाली की माहित माहिती झाली असेल आतापर्यंत वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे हा आणि हिंदूंनी असेच कीर्तिमान स्थापित केले पाहिजे धर्मनिष्ठ होऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी या कुंभमेळ्यांचं अतिशय महत्व आहे जिथं हिंदूंची एकता प्रकट होते आणि शक्ती प्रदर्शन होतं हिंदूं